कोकणामध्ये ब्याऐंशी गुंठ्याची रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विकायला आलेली आहे. माणगाव श्रीवर्धन रोडवरती व रेल्वे स्टेशन गोरेगाव सहा किलोमीटर अंतरावरती, मुंबई गोवा हायवेपासून साडेसहा किलोमीटर अंतरावरती मेन रोड टच असलेली ही दोन एकरची प्रॉपर्टी. मित्रांनो, एखादं जर का फार्म हाऊस तुम्हाला कोकणामध्ये करायचं असेल तर जागा अतिशय सुंदर आहे. लाल मातीची जमीन आहे. एखादं छान आंब्याची बाग तुम्ही इथं करू शकता, एखादं छोटंसं फार्म हाऊस करू शकता. इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे. पंच्याहत्तर हजार रुपये गुंठा याप्रमाणे ही प्रॉपर्टी विकायची आहे. म्हणजे पूर्ण प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन हे साठ लाख होतं. मेन गोरेगाव शहर जागेपासून फक्त तीन साडेतीन किलोमीटर अंतरावरती आहे, जिथे शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स या सर्व सुविधा आहेत. मेन म्हणजे पुण्या मुंबईपासून जवळ आहे. श्रीवर्धन बीच असेल किंवा दिवेआगर असेल, हरिहरेश्वर आपल्या जागेपासून साधारणतः तासा दीड तासाच्या अंतरावरती आहे. पूर्ण टेबल, थोडीशी हिल असलेली ही जागा लाल मातीची विकायची आहे. डायरेक्ट मालकाचा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करू शकता. व्हिजिट करायची असेल तर गुगल लोकेशन देखील मी जागेचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे, जेणेकरून तुम्ही डायरेक्ट देखील साईट व्हिजिट करू शकता. इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे, छोटीशी इन्व्हेस्टमेंट. ताबडतोब फोन करा.